दुःखहरी कथा सुख करी, कथा दुःखहरी कथा सुख करी.
कथायाची वारी विठोबाची, कथायाची वारी विठोबाची, कथा सुख करी कथा दुःख हरी, कथा दुःख हरी कथा सुख करी,
कथा सुख हरी कथा सुख करी, कथा दुःख हरी कथा सुख करी.
या कथेमध्ये कोण कोण तरलं? शिवपुराण महात्म्यामध्ये पहिलं प्रकरण देवराज नावाचा ब्राह्मण होता. कथेतली शिवपुराणातली पहिली कथा देवराज ब्राह्मण, ज्याला देवराज विप्र म्हणतात. कथेनं काय होतं, कथेचा परिणाम काय होतो, तर ही कथा सांगते. कुळामध्ये जन्माला आला ब्राह्मणाच्या, पण आचरण मात्र जगतामधले सगळे पाप करून बसला. शास्त्रामध्ये सुद्धा जात कशी निर्माण झाली, जाती निर्माण केल्या नाही, जाती निर्माण झाल्या. गीतेमध्ये एक श्लोक आहे, चातुर्य वर्णम मया सृष्टम गुणकर्म विभागशा. या जाती कोणी निर्माण केल्या? आपण. देव निर्माण करील. अरे देवाचेच अंश, मग एकाला चांगलं आणि एकाला वाईट का करेल तो? देवाजवळ चौघ जण गेले रडत, देवा आम्हाला काहीतरी चांगलं सांगा, काहीतरी उद्धार होईल, चांगलं होईल असं काहीतरी सांगा. नीट लक्षपूर्वक ऐका बरं, हे ऐकायला मिळत नाही. देवाने सांगितलं तुम्ही चौघही माझेच आहे, चौघांना एकच उपदेश करतो आणि तोच तुम्ही ऐका. मग देवाने त्या चौघांना एकच उपदेश केला, सदाचरण. काय सांगितलं? सदाचरण. चौघांनी नमस्कार केला आणि निघून गेले. मग पहिल्याने विचार केला, देवाने आपल्याला सदाचरण सांगितलं, त्याचा अर्थ काय होतो? मग पहिल्याने अर्थ केला. आता ज्याचं ज्याचं व्याकरण झालेलं असेल, ग्रामर झालेलं असेल, संधी नावाचं प्रकरण आहे. शब्द जर आला, त्याचा अर्थ नाही कळाला, त्याचे दोन भाग करायचे, त्याला संधी म्हणतात. मग पहिल्याने अर्थ केला सदा आचरण, मग त्याच्यामध्ये संधी केली त्यांनी, सदा अधिक आचरण. सदा म्हणजे सदैव आचरणी बनलं पाहिजे. तो बनला ब्राह्मण. ब्राह्मण कसे राहतात? आचरणी. त्रिकाल संध्या असते, व्रतवैकल्य असतात, सोहळ्यामध्ये राहावं लागतं, नियम पाळावे लागतात. म्हणून पहिल्याने अर्थ केला सदा आचरणी बनलं पाहिजे, तो बनला ब्राह्मण. आता दुसऱ्याने सुद्धा तेच वाक्य ऐकलं होतं.
पण त्यांनी संधी अशी केली, सदाच अधिक रणे. सदाच म्हणजे कायम, रणे म्हणजे रणांगण. माणसाने सदा रणांगणावरती राहिलं पाहिजे, तो बनला क्षत्रिय. जाती कशा निर्माण, वर्ण कसे निर्माण झाले, तो बनला क्षत्रिय. चौघांना शब्द एकच, पण एकाने सदा आचरण ठेवलं, एकाने रणांगणावरती गेला. आता तिसरा नंबर, वाक्य तेच, पण त्याने संधी करताना असं केलं, सदा चरचरती म्हणजे चालणे, चालणे त्याला चरती म्हणतात. आपण म्हणतो ना भूचर, गोचर, जलचर. चरती म्हणजे चालणे, पाण्यामध्ये चालणारे प्राणी, जमिनीवरती चालणारे प्राणी. मग त्याने अर्थ केला सदा चरणे, माणसाने चालत राहिलं पाहिजे, उद्योग करायचा चालत राहिलं पाहिजे, धंदा करायचा चालत राहिलं पाहिजे. तो बनला वैश्य, व्यावसायिक. तिसऱ्याने तो अर्थ केला. आता चौथ्या नंबरचा जो आहे त्याला सुद्धा तेच वाक्य देवाने सांगितलं होतं, परंतु त्याने अर्थ केला सदा चरण. चरण म्हणजे काय? पाय, पायाची सेवा केली पाहिजे. तो बनला शूद्र. कोणी जाती निर्माण केल्या आहे? आपणच केल्या. देवराज विप्र ब्राह्मण होता, पण आचरण नव्हतं. जीवनामध्ये आचरण नसेल तर त्याला काही किंमत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा बोलून दाखवला वेद. ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. अहो रेडा बोलला ऋग्वेद. आपल्याला गीतेचे श्लोक अजून शुद्ध म्हणता येत नाही, रेडा कसा बोलला? चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती.
चालविले जड भिंती, हरले चांगयाचे भ्रांती.
जड भिंती हरली चांगयाची भ्रांती.
मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा. मोक्ष मार्गेचा सांगाती ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप दरुषणी हरी ताप. साधकाचा माय बाप दरुषणी
कथेमध्ये एक गोष्ट आपण नेण्यासारखी का, ज्याच्याजवळ तप आहेत, तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी भिंतीला नुसतं चल म्हटलं चालायला लागली, रेड्याला नुसतं ऋग्वेद बोल म्हटलं रेडा बोलला. का? तर त्याचं उत्तर माऊली देत आहे, माझे सत्यवादाचे तप वाचे केले बहुत कल्प. पूर्वीच्या काळामध्ये हे ऋषीमुनी शाप द्यायचे, लागत होते. आता गल्लीमध्ये जर भांडण झालं ना, त्या माईला बोट मोडू मोडू शिव्या देतात, शाप देतात, लागतो का हो तो? का लागत नाही? वाचेमध्ये तप नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, पूर्वीच्या काळामध्ये माता माऊल्या एवढ्या तपस्वी होत्या, त्यांच्याजवळ तप कोणतं होतं माहिती का? तुकाराम महाराज म्हणतायत, ती पतिव्रता माऊली आणि त्या पतिव्रतेची ताकद ही देवापेक्षा जास्त होती.
तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता, तिची देवा सता, तिची देवा सता सता, तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, त्या पतिव्रतेची ताकद देवावर सत्ता मिळवते, एवढी ताकद पतिव्रतेच्या नियमामध्ये आहे. ब्राह्मण असो, शूद्र असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, त्याने जर नियम पाळले ना, त्याच्या अंगामध्ये ती ताकद येते. तप तयार होतं त्या नियमाने, त्या व्रताने, त्या वैकल्याने माणसाच्या अंगामध्ये शक्ती येते. म्हणून काही काही माणसं मौन धरतात. मौन धरल्यानंतर त्याच्या वाचेमध्ये तेज येतं. एखादा शब्द टाकल्या टाकल्या समोरच्याला पाळावाच लागतो, ही वाचेची शक्ती आहे. नियमाला किंमत आहे. ज्याच्या जीवनामध्ये माऊली म्हणतात, नित्यनेम नामी तो प्राणी दुर्लभ. नियम असावा, नियम नसेल तर त्या माणसाला किंमत नाही.
आता येत्याच उदाहरणं ती सांगितलेच पाहिजे. एक जण आला, म्हटले महाराज देवाची भेट घडेल का? म्हटले हो. तुम्ही घडवून द्याल का? म्हटले हो. पण त्याच्याकरता नियम करावा लागेल. म्हटले काय नियम करायचा? मी सांगितलं कपाळाला गंध लाव. म्हटले जमणार नाही, ऑफिसमध्ये जावं लागतं. म्हटले मग माळ घाल. नाही मग मला बुवा म्हणतील, ते जमणार नाही. अरे मग नित्यनियमाने हरिपाठ कर, वेळ नाही. कीर्तन प्रवचन कथेला ये, वेळच नाही. म्हटले मग तुला देव मिळणार नाही. देव काय बाजारचा भाजीपाला. देवाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर नियमात राहावं लागतं, नियम पाळावे लागतात. आणि मग आम्हाला अशाही लोकांची गाठ पडते. म्हटले याच्यातलं एकच जमणार नाही. म्हटले नाही. मग एक काम कर, तुझ्या गल्लीमध्ये कोणी नित्यनियम करतं का? म्हटले हो. आमच्या गावामध्ये एक ब्राह्मण आपला कुंभार नावाचा माणूस आहे, तो नित्यनियमाने गंधही लावतो, हरिपाठही करतो, कीर्तनालाही जातो, भजनही करतो. म्हटले मग तुला एकच नित्यनियम, सकाळी उठलं का त्याच्या कपाळाचा गंध बघायचा आणि तू कामाला निघून जायचं. तू कपाळाला गंधही लावू नको, माळाही घालू नको, कथेला येऊ नको, कीर्तनाला येऊ नको. सकाळी उठलं का त्याचा गंध बघायचा, हाच तुझा नित्यनियम. 6 महिने नित्यनियम केला त्याने. एक दिवस कुंभार बाबा पहाटेच उठून माती आणायला जंगलात निघून गेले. आता याचा नित्यनियम तुटायला लागला. 6 महिन्यापासून नित्यनियम चालू होता, आज नित्यनियम तुटतो की काय? पटकन गेला त्या वाड्यामध्ये. कुंभारीनबाईंनी सांगितलं कुंभार बाबा पहाटेच गेले. कोणत्या दिशेला गेले? म्हटले या दिशेला. आणि मग तो त्या दिशेला पळत पळत गेला. त्या जंगलामध्ये कुंभार बाबा माती खोदायचं काम चालू होतं. माती खोदता खोदता प्रसंग असा घडला, त्या कुंभार बाबाला खोदता खोदता हंडा सापडला. हंडा, जमिनीतला हंडा कशाचा होता? तुम्ही घमिले उचलेले होते काय? मग कसं काय माहिती सोन्याचा? धनाचा हंडा, सोन्याचा हंडा, सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा त्या कुंभार बाबांना सापडला. एवढा आनंद झाला, आता काम करायची गरज नाही. पण आपल्याला कोणी पाहिलं तर नाही ना. तेवढ्यामध्ये गंध पाहणार आलं तिथं. एवढ्या धापा टाकत टाकत आलं, त्याने कुंभार बाबाच्या कपाळाचा गंध पाहिला, निघाला. पण जाता जाता म्हटला तो पाहिला एकदाचा. आणि कुंभार बाबाला वाटलं याने हंडा पाहिला. त्यांनी काय पाहिलं होतं? गंध. कुंभार बाबाला वाटलं याने हंडाच पाहिला, आता घेण्या देण्याचं गावामध्ये सांगेल, एक काम करून निम्मा हंडा याला देऊ. अरे पळू नको थांब, पळू नको थांब, निम्मा तुला घे. पुढं तो त्याच्या पाठीमागे कुंभार बाबा निम्म्या रस्त्यावर जाऊन त्याला अडवलं, भाऊ निम्मा हंडा तुला घे, पण गावात सांगू नको. याने विचार केला, नुसतं गंध पाण्याचा नित्यनेम केला तर अर्धा हंडा भेटला, जर सगट गंध लावायचा जर नित्यनेम केला असता तर.
म्हणून जीवनामध्ये कुठला ना कुठला नित्यनेम आपल्या जीवनामध्ये असावा. सकाळी उठल्यानंतर तुळशीला पाणी घालणं, इथं मंदिर आहे, मंदिरातलं दर्शन, दान धर्म आहे आपल्या जीवनामध्ये दान धर्म. आता पुढे येईल ती कथा.
मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में ना रोल रे, अब तो मिला ही फिर न मिल, फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, अभी तो मिला अनमोल रे,
अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं. तू सत्संग में आया कर, गीत प्रभु के गाया कर. तू सत्संग में आया कर, गीत प्रभु के गाया कर, शांत सवेरे बैठ के बंदे ध्यान प्रभु का लगाया कर. नहीं लगता कुछ मोल रे, माटी में ना रोल रे, अब तो मिला ही फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. मनुष्य जन्म अनमोल रे, माटी में ना रोल रे, अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब तो मिला ही फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब तो मिला है फिर न मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म पुन्हा नाही आणि या मनुष्यपणामध्ये येऊन आपल्या जीवनामध्ये नित्यनेम असावा. देवराज विप्राच्या बाबतीत असंच घडलं. जातीमध्ये ब्राह्मणाच्या जन्माला आला, पण जीवनामध्ये सगळं जार कर्म, पापकर्म, एवढं पापकर्म का या जगतातले कोणतेच पाप शिल्लक ठेवली नाही. आणि मग तो जातीला कलंक लागतो. एक दिवस देवराज काही कामानिमित्त परगावाला निघाला. जाता जाता प्रतिष्ठानपूर नावाच्या नगरामध्ये त्याचा मुक्काम पडला. पूर्वीच्या काळामध्ये पायी प्रवास, काहींचा घोड्यावर प्रवास, काहींचा रथामध्ये प्रवास. त्या प्रतिष्ठानपूर नावाच्या नगरीमध्ये त्याचा मुक्काम पडला आणि एक मंदिर बघून भगवान शंकराचं तिथं तो मुक्कामाला गेला. आणि थकलेला होता, 4 दिवसापासून प्रवास करत होता, तब्येत बरी नव्हती, पाऊस पडत होता. त्या मंदिरात गेला आणि तिथं जाऊन त्याची तब्येत बिघडली. तब्येत बिघडली, पण त्या योगाने तो महिना चालू होता, श्रावण महिन्याचा, आणि त्या मंदिरामध्ये कथा चालू होती भगवान शंकराची, शिवपुराण कथा चालू होती. त्याला वाटलं कथेला तरी बसावं, परंतु एवढी तब्येत बिघडलेली, तसाच पडलेल्या अवस्थेमध्ये तो कथाही ऐकायचा. त्याला वाटलं सकाळ झाली का तब्येत बरी होईल, निघून जाऊ. 4 दिवस झाले. कथेच्या पहिल्या दिवशी आला, कथेच्या शेवटपर्यंत तो आजारीच होता आणि पडून ती कथा त्याने ऐकली. व्यासमुनी महाराज म्हणतात, त्याने कथा नाविलाजाने ऐकली, पण हे आमचं दैवतच असं आहे. किती पाप केली, किती वाईट कर्म केले, भगवान शंकराला त्याच्याशी घेणं देणं नाही. शेवट काय केलं ते महत्वाचं आहे. माझा तुम्हाला प्रश्न आहे, मुलं शाळेमध्ये जातात, शाळेमध्ये रोज जाणं महत्वाचं का परीक्षेमध्ये पास होणं महत्वाचं? काय महत्वाचं आहे? शाळेत गेलाच नाही तर पास कसा होईल? शाळेत रोज जाणं महत्वाचं आहे, पण पास होणं तेही पेक्षा महत्वाचं आहे. आपली परीक्षा कधी? शेवट मृत्यूच्या वेळेला. तुकाराम महाराज म्हणतात, संत वर्णन करतायत, शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. माणूस कोणत्या प्रकारचा होतो हे त्याच्या मरणावरून ओळखलं जातं. मरण कसं आलं? एखाद्याला सहज मरण येतं, पुण्यवान माणूस आहे. हे ऍक्सिडेंट, त्याच्यानंतर तडफडून मरणं, ही त्याची कर्माची लक्षणं आहेत. 9 द्वारं आहेत या शरीराला. मृत्यूच्या वेळेला तो जीवात्मा एका कुठल्या तरी द्वारातून जात असतो. डोळ्यातून जर आत्मा गेला तर डोळे उघडे राहतात, तोंडातून गेला तर तोंड उघडं राहतं, नाकातून गेला तर नाक वाकडं होतं.
काही माणसं सहज जातात. आम्ही ज्या संस्थेमध्ये होतो ना आळंदीला, जोग महाराजांच्या जीवनामध्ये घडला प्रसंग. मरण आलंय, लांब होते, त्यांनी सांगितलं मला आळंदीला नेऊन सोडा. आळंदीला आले जोग महाराज मृत्यूच्या वेळेला. समाधीच्या समोर घासवाली धर्मशाळा आहे, उत्तरेकडे तोंड केलं, पद्मासन घातलं, इंद्रायणीचं तीर्थ घेतलं, माऊली म्हणत म्हणत देह ठेवला. याला म्हणतात पुण्यवान महात्मा. इथं आपली मरणं हॉस्पिटलमध्ये तरी, खाटावर तरी, वाटावर तरी, कुठंतरी मृत्यू येतात.
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले, जब कंठ प्राण आए, कोई रोग ना सताए, यम तरस ना दिखाए, तब प्राण तन से निकले।
म्हणून मरण महत्वाचं आहे. जीवनामध्ये काय केलं काही घेणं देणं नाही. मृत्यू कसा आला, मृत्यू कधी आला? आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज एका काकड्याच्या अभंगामध्ये वर्णन करतायत, काही थोडा बहुत लागपाट, करा भक्तिभाव धरा बळकट, तन मन ध्यान द्या लावण्या नीट, जरी करणे असेल गोड शेवट घाट. शेवटचा दिवस गोड करायचा असेल तर अगोदर हे करावं लागतं.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला,
याजसाठी केला होता अट्टहास,
शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतेने पावलो विसावा, आता निश्चिंतेने पावलो विसावा.
शेवट महत्वाचा आहे. ह्याच पुराणांमध्ये दोघांची कथा येते. भागवतामध्ये अजामिळ आणि जड भरत राजा दोघांचाही मृत्यू झाला. एकाने आयुष्यभर नामस्मरण केलं, त्याला हरणाच्या गर्भामध्ये जावं लागलं, आणि एकाने आयुष्यभर पाप केलं आणि त्याला शेवटी वैकुंठातून विमान आलं. याचा अर्थ काय? आयुष्यभर काय करतो याला किंमत नाही, पण शेवट मुखामध्ये नाम येण्याकरता सहज येत नाही ना. आयुष्यभर नामस्मरण करावं लागतं, तेव्हा शेवटी नामस्मरण मुखात येतं. मुलगा शाळेमध्ये परीक्षा फक्त 2 तासाची असते, त्या 2 तासाच्या पेपरमध्ये पास होण्याकरता सहज पास होत नाही, वर्षभर शाळेत जावं लागतं. तसं मृत्यू चांगला येण्याकरता आयुष्यभर परमार्थ करावा लागतो, सहज होत नाही. त्या देवराजाच्या बाबतीत असंच घडलं. आयुष्यभर पाप केलं, पण शेवट काळ असा आला, मरता मरता शेवटचे 7 दिवस भगवान शंकराची कथा ऐकायला मिळाली. कालच मी सांगितलं, शिवरात्रीच्या कथेमध्ये शिकारीला गेलेला, पापकर्म करायला गेलेला, परंतु ती बेलाची पानं तोडायची आणि खाली टाकायचा, पिंडीवर पडायची, झाले महादेव प्रसन्न. हे दैवतच असं आहे. जे 5 देव सांगितले मी काल, प्रमुख हिंदू धर्मामध्येही 5 देवता जे काल नव्हते त्यांच्याकरता उपासनेच्या या 5 देवता आहेत. गणपती, भगवान शंकर, भगवान विष्णू, आदिशक्ती जगदंबा माता, सूर्यनारायण म्हणजे अग्निदेवता. या पाचही देवतेमध्ये भगवान शंकर म्हणजे लवकर प्रसन्न होणारी देवता, त्यांची उपासना आज आपल्याकडून घडते. देवराज ब्राह्मणाचा मृत्यू झाला, यमलोकातून यमदूत आले, त्याचा प्राण शरीरातून बाहेर काढला. तुम्ही म्हणाल मगाशीच सांगितलं, प्राण तर या नवद्वारामधून जात असतो. त्या यमदूताकडे पाश राहतो, पाश, त्या पाशाला बांधून त्या जीवात्म्याला घेऊन जातात. पण तिथं भगवान शंकराचे दूत येतात, अरे हे गिऱ्हाईक आमचं आहे, तुम्ही कसे आलात? त्यांनी सांगितलं, हो याने आयुष्यभर पाप केलं. शिवभक्त म्हटले ते नाही चालत, आयुष्यभर काही करू दे, परंतु मृत्यूच्या कालात त्यांनी शिवपुराण कथा ऐकली.
यमराजाला बोलावं लागलं. यमराजाबरोबर चित्रगुप्त आला. चित्रगुप्त माहिती आहे का? चित्रगुप्त कोणाला म्हटलं जातं? दादांनी बरोबर खुणवलं, ज्याच्याकडे सगळ्या फायली राहतात आपल्या, त्याचं नावच चित्रगुप्त आहे. आपण म्हणतो पापकर्म करताना आपल्याला कोण पाहतं? कोणी पाहिला नाही, आपण पापकर्म करतो. पण तुमच्या लक्षात येण्याकरता सांगतो, चित्रगुप्ताचं आपल्यावर लक्ष राहतं. आपण जर मॉलमध्ये गेलो ना, नाना मॉलच्या गेट पासून तर टेरेस पर्यंत सीसीटीव्ही असतो. पार्किंगमध्ये सीसीटीव्ही, गेटमध्ये सीसीटीव्ही, टेरेसवर सीसीटीव्ही, दुकानावरती सीसीटीव्ही, काउंटरवरती सीसीटीव्ही. तसं जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत चित्रगुप्ताचा कॅमेरा प्रत्येक जीवावरती असतो. आणि ते चित्रीकरण चित्रगुप्त करत असतो त्या जीवाचं, आणि ते चित्रीकरण ज्याच्याजवळ गुप्त असतं त्याचं नाव चित्रगुप्त. पूर्वीच्या काळामध्ये अशी नावं सहज नव्हती ठेवत, काहीतरी कारणं लागायची. आपण नावं ठेवतो. आता नानांचा आमचा रस्त्याने झाला होता विषय. आपल्या नातवांची, आपल्या मुलांची नावं आपण सिरियलमधली ठेवतो, पण त्याचा अर्थ पाहिला कधी? शोधला कधी? नीट विचार करा, आपण ठेवलेल्या मुलाचं किंवा मुलीचं नाव, त्या नावाचा अर्थ काय? सिन्नरमध्ये कथा होती, त्या कथेमध्ये गेलो बोलून का वृषाली हे नाव मुलीचं ठेवू नका. वृषाली या शब्दाचा अर्थ जर तुम्ही ऐकला, मुलीचं नाव ठेवणं बाजूलाच, तोंडात सुद्धा तुम्ही म्हणणार नाही कधी. असे कितीतरी शब्द आहेत, आता त्याचा अर्थ सांगत नाही, कदाचित असेल एखाद्याचं नाव तर उगाच गोंधळ होईल. वृषाली या शब्दाचा अर्थ व्याभिचार करणारी स्त्री. वृषाली शब्दाचा अर्थ पाप करणारी महिला स्त्री. कशाला ठेवायची नावं ही? आपल्या मुलांची नावं, मुलींची नावं अर्थ बघून ठेवावं असा त्याचा अर्थ. मग यमराजाबरोबर चित्रगुप्त आला. चित्रगुप्ताने सांगितलं, महाराज याचं सगळे पानं काळीच आहेत, चांगलं काम कधीच नाही. पण भगवान शंकराच्या दूतांनी सांगितलं ते बाकीचं माहीत नाही, मृत्यूच्या काळामध्ये त्याच्या कानामध्ये भगवान शंकराची कथा, शिवपुराण कथा त्यांनी ऐकली. ही गिराईक आमचं आहे. वाद झाला दोघांचा. भगवान शंकराने सांगितलं, अरे त्या माणसाला तर सोडाच, ज्या गावाला कथा चालू आहे नका जाऊ तया गावा.
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, त्याच्या शिवाला सुद्धा जाऊ नका. एवढा त्या शिवपुराण कथेचा महिमा का त्या देवराज ब्राह्मणाला भगवान शंकराच्या दूतांनी कैलासाला नेलं.